नमस्कार, सुनीताज फूड कट्ट्यावर मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. या दिवसामध्ये येणाऱ्या ओल्या Harbharyachi bhaji झालीच पाहिजे. अगदी कमी साहित्यात पाच ते दहा मिनिटात तयार होणारी ही रेसिपी आहे, तर नक्की पहा. तर साहित्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला ओला हरभरा एक वाटी येथे छान असा निवडून घ्यायचा आहे. या पद्धतीने काढून घेतल्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा आपल्याला बारीक असा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचे टोमॅटो आपल्याला थोडेसे मोठे असे कट करून घ्यायचे आहे. कोथिंबीर येथे आपल्याला धुवून छान अशी कट करून घ्यायची. त्यानंतर अर्धा चमचा मीठ येथे मी चवीनुसार काढून घेतलेला आहे. एवढं साहित्य काढून घेतल्यानंतर हे पहा, येथे आपण हरभरा छान असा निवडून घेतला. आता हा आपल्याला एक ते दोन पाण्याने छान असा स्वच्छ करून घ्यायचा आहे. गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये चार पळ्या तेल घालून घेतलं. तेल छान तापल्यानंतर यामध्ये एक चमचा मोहरी घालायची. त्यानंतर फोडणीमध्ये एक चमचा जिरे आपल्याला घालून घ्यायचे आहेत. जिरे घातल्यानंतर येथे आपल्याला एक चमचा हळद पावडर घालून घ्यायची. ही सर्व फोडणी छान अशी तयार झाल्यानंतर आता आपल्याला यामध्ये कट करून घेतलेला कांदा येथे घालून घ्यायचा आणि कांदा छान आपल्याला लालसर होईपर्यंत फोडणीमध्ये परतून घ्यायचा आहे. ही सर्व फोडणी मंद गॅसवर छान अशी देऊन घ्यायची. कांदा आपला छान परतला गेला आहे. आता यामध्ये कट करून घेतलेला टोमॅटो आपल्याला घालून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा छान परतल्यानंतरच त्यामध्ये टोमॅटो घालून घेतलं. आता टोमॅटो घातल्यानंतर त्यावर लगेच सर्व चवीप्रमाणे मीठ मी येथे एकत्र घालून घेतलं, म्हणजे टोमॅटो हा झटपट मऊ होतो किंवा शिजला जातो. आता टोमॅटो छान असा आपल्याला फोडणीमध्ये सर्व मिक्स करून घ्यायचा आहे. एक मिनिट झाल्यानंतर टोमॅटो मऊ झाला. आता या पद्धतीने चमच्याच्या सहाय्याने आपल्याला हा टोमॅटो दाबून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने दाबून घेतल्यानंतर टोमॅटोचा येथे गाळ होतो. आता यानंतर आपल्याला गरम मसाला एक चमचा यावर घालून घ्यायचा आणि छान असा फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने आपली सर्व फोडणी येथे छान अशी तयार झाली. आता एक मिनिटासाठी तेल सुटेपर्यंत ही छान परतून घ्यायची. त्यानंतर यामध्ये कट करून घेतलेली कोथिंबीर आपल्याला घालून घ्यायची आणि छान अशी मिक्स करून घ्यायची. आता आपल्याला यामध्ये हरभरा छान असा धुवून घालायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स करून घेतल्यानंतर याला आपल्याला दोन ते तीन मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे. परतून घेतल्यामुळं हरभरा झटपट असा शिजला जातो. सकाळच्या कितीही घाई गडबडीमध्ये तुम्ही ही भाजी करत असाल तर पाच ते दहा मिनिटात झटपट अशी टिफिनसाठी ही रेसिपी तुम्ही तयार करू शकता. मुलांसाठी अतिशय पौष्टिक अशी आहे.
दोन ते तीन मिनिट छान अशी परतून घेतल्यावर तुम्ही येथे पाहू शकता की हरभऱ्याचा कलर छान असा चेंज झालेला आहे आणि भाजीला तेलही अतिशय छान असं सुटलं आहे. हे पहा, या पद्धतीने परतून झाल्यानंतर आता आपल्याला हरभरा शिजण्यासाठी यामध्ये एक वाटीच्या प्रमाणात पाणी घालून घ्यायचं आहे आणि सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला एक मोठी उकळी आणून घ्यायची आणि नंतर मंद गॅसवर पाच मिनिटं छान अशी आपली ही भाजी शिजून घ्यायची आहे. मोठी उकळी आलेली आहे. आता येथे आपल्याला गॅस मंद करायचा. कट करून घेतलेली कोथिंबीर यामध्ये घालून घ्यायची आणि ह्या भाजीवर आपल्याला झाकण ठेवून मंद गॅसवर पाच मिनिटांसाठी शिजून घ्यायचं. पाच मिनिटं यासाठी शिजवायचं की ही भाजी झटपट अशी तयार होते. शिवाय हरभरा ओला असल्यामुळं तो झटपट असा शिजला जातो. हे पहा, या पद्धतीने आपली घट्टसर अशी रस्सा भाजी येथे तयार झाली. तुम्हाला जर हवं असेल तर त्याचा कोट सुद्धा यामध्ये घालू शकता किंवा काळ्या वाटणामध्ये सुद्धा ही भाजी तयार केली जाते. पण टिफिनसाठी आपण येथे हरभऱ्याची सुकी भाजी तयार केली. ही भाजी तुम्ही भाकरी चपाती बरोबर सर्व करू शकता, खिचडी बरोबर खाऊ शकता. तर ही रेसिपी नक्की करून पहा. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकांची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.